सूरज चव्हाण जर बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकला तर मी पुढची बिग बॉस मराठीची सीझन्स बघणं सोडून देईन, असं वाचाळ वक्तव्य प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने आणि बिग बॉसच्या एक्स कंटेस्टंटने केले आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री आणि काय ती बोलली सूरजबद्दल हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा करा. तर मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व हे चांगलं चर्चेत आलं आहे आणि टी आर पीसुद्धा जबरदस्त मिळतोय आणि सगळीकडे सध्या बिग बॉस मराठी सीझन पाचचीच हवा आहे. अशा वेळी बरेचसे कलाकार हे आपली पोळी भाजून घेताना दिसत आहेत, चांगलं वाईट सध्या बिग बॉसवरती बोलताना दिसतात. अशातच Bigg Boss Marathi ex contestant Aarti Solanki हिने अल्ट्रा मराठीला एक मुलाखत दिली आणि या मुलाखतीमध्ये तिला एक प्रश्न विचारला की सध्या सूरजला मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळतोय, सूरज खूप छान टास्क खेळतोय आणि बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा तो खूप लोकप्रिय आहे, काय वाटतं तुला की सूरज टॉप थ्रीमध्ये पोहोचेल का? तर तिचं असं मत होतं की जे कोणी चांगले खेळतील ते नक्कीच टॉप थ्रीमध्ये पोहोचतील, परंतु सूरजने ही ट्रॉफी जिंकू नये, कारण सूरजचा बिग बॉसच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा गेम नाही, फक्त सहानुभूतीच्या जीवावरती जर ही ट्रॉफी तो जिंकत असेल तर मी हे बिग बॉसचं पर्व बघणार नाही. सूरजला खूप सारी लोकप्रियता मिळू दे, त्याच्या मानधनात वाढ होऊ दे, परंतु सूरजने ही ट्रॉफी जिंकू नये, कारण त्याला बिग बॉसचा गेम अजिबात समजत नाही. फक्त सहानुभूतीच्या जीवावरती तो बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकू शकत नाही. सगळेच म्हणतायत की सूरज चव्हाण हा गरिबीतून आलेला आहे, त्याला लोकांचा सपोर्ट मिळतोय, परंतु सूरजला बिग बॉस मराठीचा गेम अजिबात कळत नाही, असं वक्तव्य सध्या आरती सोलंकीने केलेलं आहे. तर या वक्तव्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यानंतर निकी तांबोळी हिच्याबद्दल तिला विचारण्यात आलं की तिचा गेम कसा वाटतो, त्यावरती आरती असं बोलते की निकी तांबोळी ही ऑलरेडी बिग बॉसचा एक गेम खेळून आलेली आहे, त्यामुळे बिग बॉस काय आहे, कसं खेळायचं हे निकीला चांगलंच माहिती आहे. यानंतर इरिनाबद्दल पण थोडीशी ती व्यक्त झालेली आहे की इरिनाचं महाराष्ट्रामध्ये कर्तृत्व काय, तिला बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये का घेतलं, असाही सवाल तिने उपस्थित केलेला आहे. यानंतर सूरजबद्दल बोलताना ती म्हणाली की सूरजला बिग बॉस मराठीचा कुठलाही गेम समजत नाही आहे आणि जर सहानुभूतीच्या जीवावर, कारण लोकांची पसंती सध्या सूरजला मिळते, जर सहानुभूतीच्या जीवावरती त्याने जर बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी जिंकली तर मी बिग बॉस बघणंच सोडून देईन. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.